नमस्कार, जय माता दी. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण येणाऱ्या नवरात्री विशेष अंबा मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चल ग तुळजापुराला, अंबेचं दर्शन घ्यायला. चल ग तुळजापुराला, अंबेचं दर्शन घ्यायला. लागलाय संबळ वाजायला, हो लागलाय संबळ वाजायला. लागलाय संबळ वाजायला, हो लागलाय संबळ वाजायला. चल ग तुळजापुराला, अंबेचं दर्शन घ्यायला. लागलाय संबळ वाजायला, हो लागलाय संबळ वाजायला. लागलाय संबळ वाजायला, हो लागलाय संबळ वाजायला. माझ्या आईचा गाव मोठा, हळदी कुंकवाच्या पेठा. माझ्या आईचा गाव मोठा, हळदी कुंकवाच्या पेठा. सुंदर शोभा बघायला, हो लागलाय संबळ वाजायला. सुंदर शोभा बघायला, हो लागलाय संबळ वाजायला. चल ग तुळजापुराला, अंबेचं दर्शन घ्यायला. चल ग तुळजापुराला, अंबेचं दर्शन घ्यायला. लागलाय संबळ वाजायला, हो लागलाय संबळ वाजायला. लागलाय संबळ वाजायला, हो लागलाय संबळ वाजायला. अखंड गोमुख पडते पाणी, कल्लोळाचे स्नान घडे. अखंड गोमुख पडते पाणी, कल्लोळाचे स्नान घडे. चारी मुक्ती साधायला, हो लागलाय संबळ वाजायला. चारी मुक्ती साधायला, हो लागलाय संबळ वाजायला. चल ग तुळजापुराला, अंबेचं दर्शन घ्यायला. चल ग तुळजापुराला, अंबेचं दर्शन घ्यायला. लागलाय संबळ वाजायला, हो लागलाय संबळ वाजायला. लागलाय संबळ वाजायला, हो लागलाय संबळ वाजायला. अभिषेकाची गर्दी भारी, दह्या दुधाचे सिंहासन भारी. अभिषेकाची गर्दी भारी, दह्या दुधाचे सिंहासन भारी. स्वयंभू मूर्ती पाहायला, हो लागलाय संबळ वाजायला. स्वयंभू मूर्ती पाहायला, हो लागलाय संबळ वाजायला. चल ग तुळजापुराला, आंबेचं दर्शन घ्यायला. चल ग तुळजापुराला, आंबेचं दर्शन घ्यायला. लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला, लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला. हार गुंफले बहुत परीचे, पातळ हिरवे आणले जरीचे. हार गुंफले बहुत परीचे, पातळ हिरवे आणले जरीचे. खन नारळ ओटीला हो, लागलाय संबळ वाजायला. खन नारळ ओटीला हो, लागलाय संबळ वाजायला. चल ग तुळजापुराला, आंबेचं दर्शन घ्यायला. चल ग तुळजापुराला, आंबेचं दर्शन घ्यायला. लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला, लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला. पुरणपोळीचा नैवेद्य केला, भावभक्तीचा फुले फुलोरा. पुरणपोळीचा नैवेद्य केला, भावभक्तीचा फुले फुलोरा. करी वासंती आरतीला हो, लागलाय संबळ वाजायला. करी वासंती आरतीला हो, लागलाय संबळ वाजायला. चल ग तुळजापुराला, आंबेचं दर्शन घ्यायला. चल ग तुळजापुराला, आंबेचं दर्शन घ्यायला. लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला, लागलाय संबळ वाजायला हो, लागलाय संबळ वाजायला. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान. दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान. दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान. आईला नेसायला हिरवी हिरवी साडी, हिरव्या हिरव्या साडीवर हिरवीच चोळी. आईला नेसायला हिरवी हिरवी साडी, हिरव्या हिरव्या साडीवर हिरवीच चोळी, हातामध्ये आहे तिच्या त्रिशूल बाण, हातामध्ये आहे तिच्या त्रिशूल बाण. दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान. दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान. 9 दिवसाच्या 9 गमाळा, सुवासिनी करतात तुझा सोहळा. 9 दिवसाच्या 9 गमाळा, सुवासिनी करतात तुझा सोहळा. आईची माया परंपार, आईची माया परंपार. दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान. दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान. सिंहावर बैसुनी पहा तिचा थाट, दुष्टाला केले तिने भुई सपाट. सिंहावर बैसुनी पहा तिचा थाट, दुष्टाला केले तिने भुई सपाट. आईची माया परंपार, आईची माया परंपार. दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान. दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान, दुर्गा मातेची मूर्ती किती छान. धन्यवाद.